हे अशी हे काय, हे इथून असं कणीस निघायला लागलं, इथं एक निघायला लागलं, इथं एक निघायला लागले. अशी मकाची कणसं येतात आणि मग ती कणसं एकदम सगळी लोक तिथे आपली येतात, तोडून जातात. आम्हाला काय नाही, मग फक्त पाणी द्यायचं. हे बघा, इथं एक कणीस आले, इथं एक आले आणि ह्या इथं एक आले. एका एका मकाला तीन तीन कणसं आहे. आता हे कणस मोकार मोठाले होत्या. अजून पंधरा दिवसाने कणसं तुटत्या. ही भाजून खायला कणसं भारी लागत आणि दुसरी असतात ना, ती गावरान असतात, ती नाही एवढी व्यवस्थित लागत. हे काय, ह्या मकाला किती कणसं आल्यात मी दाखवते बरं का. आता बारीक बारीक कणसं यायला लागल्यात. हो का. इथं एक आले, परत इथं एक आले आणि इथं एक आले. ठीक आहे, दिसलं का? हे कणसं अजून बाहेर नाही निघाली. अशी कणसं आहे, म्हणजे बारीक बारीक हे आताशी मकातून बाहेर पडायला लागल्यात. अहो मस्त होईन, कशाला जात आहे तिकडं? इथं मोकर उचूच मका झाली. हे बघा, इथली कणसं बघा. ह्या इथं एक कणीस आणि ह्या इथं एक असं आले. हे दोन, इथून एक तीन, असे तीन तीन, एक एक झाडाला तीन तीन कणसं आहे. हो का, इथं हो का, हे असं तुम्हाला वाटतंय पाणी आहे, पण ही पानं नाही, याच्यातून कणीस बाहेर निघन. याला असा तुरा येतो, मग तुरा आला का असं मोठाले कणसं होतात, भली भली मोठाले कणस. मग ते भाजून खायला भारी वाटत, चवदार असते ही मका खायला. कोणी कोणी कणसाची येते, कोणी कोणी अशी. ठीक आहे, याला पण तीन कणसं आल्यात. प्रत्येक मकाला तीन तीन कणीस. हे हे असं वाटतंय ना आपल्याला, हे हे जे आहे ना, हे कणीस आहे. आपल्याला वाटतं याला पाल आहे.
इकडं निम्म वावर आहे हे. याला पण कंस लांबूनच कंस दिसतात आलेले. हे काय या मकाला पण तीन तीन कंस आहे. हे हे काय इथं पण इथं पण तीन तीन कंस. हे काय हे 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 एक कणीस, हे एक कणीस, हे काय इथं एक निघाले. अशी एक मकाला तीन कंस. अजून पण निघत्यान कंस त्याला, पण आताशी कंस निघायला लागल्यात. आता या ना तुम्ही, अहो तुम्हीच या इकडं आता, तुम्हीच या म्हणलं इकडं. बाहेर द्यायला मला सांगा त्यात. आणि मग चालल्यात कंस मोजायचं काम, किती कंस आहे एक एक मकाला. आणि त्यांचं काय नाही तसं, त्यांचं नुसतं पाणी द्यायचं काम. आणि मला कंस किती आल्यात हे विचार. शेतकऱ्याला कसं वाटतं, बाजार भेटला पाहिजे, कणीस चांगलं आलं पाहिजे, असं आहे शेतकऱ्याचं. भारी आहे मग. ते काय तिकडच्या साऱ्या भरल्यात, मला सांगतात बाहेर दे, पण म्हणलं तुम्हीच या आता, तुम्हीच बाहेर द्या. आता मी कंस मोजते. असं तर आहे त्यांची. आता ही काय भानगड आहे, काय अशी कंस वेगळीच आहे. आता हे हे एक ना अजून एक पाणी लागाय बसलं. कशी आहे मका? साईबाबाची कृपा. आता काय ज्ञानेश्वर माऊली, माऊलीचं राखान त्या कणसांना कशी येतात कणसं. म्हसोबा महाराजांचं राखान, माऊलीचं राखान. असं जर उभं राहिलं ना तर डोक्याच्या वर कणीस, असे तर आहे.